सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेच्या स्थानिक विकास आघाडीच्या पक्ष उमेदवार निर्मलाताई गावित यांच्या प्रचाराला इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यात चांगलाच रंग चढलाय. काँग्रेस पक्षाचे सचिव भास्कर गुंजाळ, शिवसेनेचे जिल्हा नेते निवृत्ती जाधव, सोमनाथ जोशी, केरू देवकर, ॲडव्होकेट राजेश पढेर, लक्ष्मण चौधरी, ज्ञानेश्वर पढेर, विलास पढेर, विठ्ठल शिंगोटे, अनिल पढेर, नारायण चौधरी, हरिश्चंद्र देवकर, सुरेश गायकर, रेवण घायवट, शरद चौधरी, प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग, ग्रामस्थांच्या उपस्थितीत खंबाळे येथे भव्य सभा पार पडली. स्थानिक ग्रामस्थांनी अपक्ष उमेदवार निर्मलाताई गावित यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत गावित यांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचा विश्वास व्यक्त करत त्यांना निवडून आणण्याचाही शब्द दिलाय. इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघासाठी अपक्ष म्हणून उमेदवारी करत असलेल्या निर्मलाताई गावित यांचे खंबाळे गावात जोरदार स्वागत करत ग्रामस्थांनी एकमताने पाठिंबा दिलाय.
ताई, काय सांगाल आपल्या खंबाळ्यात प्रतिसाद जो मिळाला आहे त्याबद्दल खंबाळ्याच्या जनतेला आणि तालुक्याला आपण काय संदेश द्याल?
निश्चितपणाने आम्ही गेल्या 7-8 दिवसापासून इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर मतदारसंघामध्ये प्रचाराच्या निमित्तानं फिरतो आहे आणि एक स्थानिक विकास आघाडीची उमेदवार म्हणून निश्चितपणाने जनतेने आम्हाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. ज्या गावात जातो त्या ठिकाणी लोक उत्स्फूर्तपणे आमचं स्वागत करतात आणि शब्द देतात की 100% आम्ही आपल्याला या ठिकाणी स्थानिक विकास आघाडीचे उमेदवार म्हणून मतदान भरभरून मतदान करू.
Star 24 Fast News विशाल रोकडे, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर.